विकासाला चालना देणार जर दादा असेल तर मग मागं कोणाच्या जायचं हे आपल्या सर्वांना ठरवणं गरजेचं आहे ना, हे पण मान्य आहे ना. मग जर ह्या गोष्टी जर दादा विकासाला चालना देणारा माणूस आहे, मग आपण तफावत कोणात करतोय, पवारसाहेब का दादा, हे पण बघण्याचा मार्ग आहे ना. आम्ही पवारसाहेबांना नाकारत नाही, अजून सुद्धा खासदार आमच्या सुप्रियात आहेत, आता देखील खासदार आपल्या कोण आहेत, आम्ही नाकारलं नाही, पण आम्हाला आता कोणाची गरज आहे हे पण बघणं गरजेचं आहे ना. आम्हाला कोण पाहिजे? विकास पाहिजे. आजपर्यंत आमच्या गावाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मोठ्या लोकांचा आतापर्यंत बघितला तर हा चष्म्यातला आहे. आमच्या गावाकडे कुठलाही पुढारी म्हणजे चष्मा घालूनच आलाय, बिगर चष्म्याचा आला नाही. म्हणजे karanje पुलावला घेतला तरी तो म्हणजे चेष्टा नाही करत, ही सत्य परिस्थिती आहे आपली.
नाही, मला माहिती आहे. माहिती घेतलं नाही मला.
जवळचा आमच्या पुढारी पण आम्हाला चष्म्यातनं जेवण बघतो, हे karanje गाव आमच्याच मागं, इकडून येणारा पुढारी आमच्याच मागं, तिकडून. अरे आम्हाला कोण वाले आहे का नाही?
गृहीत धरतात सगळे.
सगळे गृहीत धरलंय.
इकडं जात नाही.
नानासाहेब, कुठंतरी आमच्या गावचं नेतृत्व तयार व्हावं.
100%.
मी म्हणतोय सर्वसामान्य असू द्या, एखाद्या झोपडीतला असू द्या, त्याला रुपये देऊ नका, त्याला कुठलं पद देऊ नका, काय देऊ नका, पण त्याचवर एखाद्या टायमिंगला विश्वास टाकून बघा की बाबा काय नाही काकासाहेब भंडलकर तुम्ही समोर या आणि तुमचं नेतृत्व दावा.
बरोबर.
अशी अपेक्षा तर ठेवा राव कर्जाकडनं.
नाही तशी ठेवत नाही ते.
ही जर तुमची अपेक्षा नसेल तर मग आमच्यासारख्यांना तुमच्या मागं निडळ हातानं निस्वार्थीपणे आजपर्यंत उभं राहण्याला आमचा फायदा काय हे सांगू शकताल का आम्हाला?
काय
आम्ही ह्या मागण्या करतोय हो, आमच्या मोठ्या अपेक्षा नाही की आम्हाला कारखान्याला डायरेक्टर घ्या किंवा आम्हाला कुठंतरी डायरेक्टर पद सोसायटीला ह्याला त्याला ह्याला त्याला करा, असं तर आमचं म्हणणं नाही.
काहीच नाही मागणी तुमची. लय सामान्य एकदम लय छोटीशी मागणी आहे. हे तर काहीच नाही. नाहीच.
आमचं सर्वसामान्यांचं मत. आणि karanje गावानं दादांसाठी भरपूर योगदान दिलेलं आहे आणि दादांच्या मागच उभं राहणार आहे, हे पण म्हणजे तेवढंच सत्य आहे.